माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 84 लक्ष योनी कोणत्या आणि त्या कशानं प्राप्त होतात ह्याचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर ह्या 84 लक्ष योनी पापकर्म केल्यामुळं किंवा संसारामध्येच रमल्यामुळं प्राप्त होतात. भक्त जो असतो तो ह्याच्यापासून मुक्त होतो, ह्याच्यापासून बाजूला सरकतो. आता भक्त म्हणावंच कुणाला? भक्त म्हणजे काय? ज्याचं अंतःकरण द्रवीभूत होऊन ईश्वराच्या दिशेनं वाहतं त्याला भक्त असं म्हणतात. आणि ज्याचं अंतःकरण द्रवीभूत होतं नेहमी नेहमी संसारासाठी ज्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, जो संसारामध्येच रमलेला असतो, त्याच्या अंतःकरणाच्या सगळ्या भावना, पत्नी, मुलं, घर, शेती, वाडी, व्यापार, संसार ह्याच्याच दिशेनं वाहतं, त्याला देवाची आठवणही होत नाही. हा संसारातच पूर्ण रमलेला असतो, त्याला आपण संसारी असं म्हणतो. आणि जो भक्तीमध्ये रमलेला असतो, जो भजन पूजन, ईश्वराचं नामस्मरण, ईश्वराचं ज्ञान प्राप्त करून घेण्याकडं ज्याची ओढ असते, जो आकर्षित झालेला असतो, त्याला मात्र भक्त असं म्हणतात. हा भक्त मुक्त होतो आणि संसारी मात्र 84 लक्ष योनीला प्राप्त होतो. पापकर्म करणारेही 84 लक्ष योनी प्राप्त होतात. ह्या 84 लक्ष योनी कोणत्या? तर एक उद्भिज. उद्भिज ही प्राणी जे आहेत, उद्भिज जीव जी आहेत ते 21 लक्ष आहेत. उद्भिज म्हणजे जमिनीतून उद्भव झालेले वृक्ष, वेली ह्या जे आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा जीव असतो, ही सुद्धा एक योनी आहे. आणि उद्भिज ही 21 लाख. दुसरी योनी सांगितली अंडज, स्वदेज आणि जरायुज अशा चार प्रकारच्या योनी सांगितल्या. उद्भिज, वृक्षवेली, अंडज म्हणजे जे प्राणी अंडे घालून प्राण्याला जन्माला घालतात, पाल, साप, कोंबडी अशा प्रकारचे प्राणी जे आहेत, जे अंडे घालून संतान जन्माला घालतात त्याला अंडज असे म्हणतात. स्वदेज हा स्वदेज जो आहे 21 लाख अंडज आणि स्वदेज जे आहे ते 21 लाख. स्वदेज प्राणी म्हणजे कोणता प्राणी? तर घामापासून जे जीवजंतू प्राप्त होतात, निर्माण होतात, वा लिखा किंवा जलामध्ये राहणारे प्राणी, मासे वगैरे असे जे प्राणी असतात त्याला स्वदेज असं म्हणतात. ही स्वदेज योनी 21 लाख सांगितलेली आहे. आणि चौथी योनी सांगितली जरायुज. उद्भिज, अंडज, स्वदेज आणि जरायुज. ही जरायुज जी योनी आहे ह्या योनीमध्ये शरीरासगट जे जन्माला येतात त्याला जरायुज असं म्हणतात. उदाहरणार्थ मनुष्य, गाय, शेळी असे प्राणी जे आहेत ते शरीरासगट, ते अंडेही घालत नाही, शरीरासगट पिलाला जन्म देतात ते जरायुज. अशा प्रकारे ही 84 लक्ष योनी सांगितल्या. या 84 लक्ष योनीमध्ये प्रत्येक योनीमध्ये दुःख आहे. गर्भातच देतो दंड, वरी पाय खाली तोंड. गर्भामध्येच दंड, दुःख, नरकवास आणि गर्भवास याच्यात काहीच फरक नाही. म्हणून भक्त जे असतात, संत जे असतात ते ह्या 84 लक्ष योनीच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करतात आणि बाहेरसुद्धा पडतात. परंतु जे संसारी असतात, मानवाचा जन्म हाची महालाभ, उपाय सुलभ सापडला, ही मोक्ष जी प्राप्त करून घ्यायचा आहे ते फक्त मनुष्य जन्मामध्येच करता येतो. दुसऱ्या कोणत्याच जन्मामध्ये मोक्षाची प्राप्ती करून घेता येत नाही. कारण देवयोनीमध्ये जर आपण पुण्य केलं तर देवयोनीला जातो, स्वर्गादी आपल्याला प्राप्त होतात, परंतु तिथं मोक्षाचा मार्ग नाही. तिथं फक्त भोगयोनी आहे. आपण पुण्य घेऊन जायचं आणि पुण्य आहे तोपर्यंत तिथंच राहायचं आणि तिथले चांगले चांगले भोग भोगायचे आणि पुण्य संपलं की पुन्हा मनुष्य जन्माला यायचं आणि मनुष्य जन्मामध्ये पुण्य केलं तर देवासारख्या योनी प्राप्त होतात, परंतु जर पाप जर केलं तर मूढ योनी प्राप्त होतात. गाढव, कुत्रा, मांजर अशासारख्या योनी प्राप्त होतात. मनुष्य प्राणी जो आहे हा 84 लक्ष योनीमध्ये फिरून फिरून शेवटी मनुष्य जन्माला आला.
आणि हे मनुष्य जन्माला आला ते फक्त मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठीच आलेला आहे. मनुष्य जन्म हे मोक्षाचं द्वार सांगितलं. हे मनुष्य जन्म जर असा तसा गेला तर पुन्हा 84 लक्ष योनी या शिरावर आहेत आणि कोणत्याच योनीमध्ये मोक्षाची प्राप्ती करून घेता येत नाही. मनुष्य जन्म हा अखेरचा जन्म आणि परिपूर्ण जन्म सांगितलेला आहे. मनुष्याला विवेकबुद्धी आहे, चांगलं काही वाईट काय हे सगळं कळतं. पाप पुण्य समान जेव्हा होतं तेव्हा मनुष्य जन्माला येता येतं. पाप पुण्य समस्थिती तेव्हा मनुष्य जन्मा घालीती असं सांगितलेलं आहे. म्हणून मानवाच्या जन्माला पाप पुण्य समज झाल्यानंतर मनुष्य जन्म प्राप्त होतो. म्हणून मनुष्य जन्मामध्ये सुख आणि दुःख दोन्हीही भोगावं लागतं. नुसतं सुखच पाहिजे असते तर देव योनीत जावं, नुसतं दुःखच पाहिजे असेल तर नरकात जावं लागतं. पण सुख आणि दुःख दोन्हीही प्राप्त करून घ्यायचे तर मनुष्य जन्माला यावं लागतं. म्हणून हा मनुष्य जन्म मोक्षाचा द्वार आहे. या मनुष्य जन्मामध्ये बघा तुम्ही, सगळे योनीमध्ये फिरून तो आला म्हणून मनुष्याला मांजरीचा आवाज काढता येतो, मनुष्याला कुत्र्याचा आवाज काढता येतो, मनुष्याला प्राण्याचेही अनेक पक्ष्यांचे सुद्धा आवाज काढता येतात. ह्या सगळ्या योनीमध्ये हा मनुष्य फिरून आलेला आहे. त्या योनीतले ते ध्येय सोडले, परंतु संस्कार मात्र तसेच सूक्ष्म देहाबरोबर आलेले आहेत, म्हणून त्याला तसे आवाज काढता येतात. मनुष्य शाकाहारी का मांसाहारी हेही सांगता येत नाही, कारण तो शाकाहार करणाऱ्या देहामधून आला आणि मांसाहार करणाऱ्या देहामधून सुद्धा इथं आलेला आहे. वाघासारखा प्राणी जो आहे तो प्राण गेला तरी गवत खात नाही, शाकाहार करत नाही. गाईसारखा प्राणी प्राण गेला तरी मांसाहार करत नाही. मनुष्य मात्र कोणता आहार घेतो ह्याचं काही गणितच सांगता येत नाही. सगळ्या प्रकारचे आहार मनुष्य घेतो, कारण त्याने अनेक योनीमध्ये शाकाहार मांसाहार सगळे आहार घेतलेले आहेत. सर्व आहारी हा मनुष्य सांगितला. म्हणून या मनुष्य जन्मामध्येच मुक्ती प्राप्त करून घेता येते. ब्रह्मदेवानं मनुष्याची निर्मिती केली तेव्हाच त्याला समाधान झालं. अनेक योनी निर्माण केल्या त्याने, अनेक प्राणी निर्माण केले, परंतु समाधान झालेलं नाही. जेव्हा मनुष्य योनी प्राणी निर्माण केला तेव्हा मात्र त्याला समाधान झालं ब्रह्मदेवाला, कारण एकाच जन्मामध्ये मोक्षापर्यंत जाता येण्यासारखा जर कोणता देह असेल तर मनुष्य देहच सांगितला. दुसऱ्या कोणत्याच देहामध्ये मोक्षापर्यंत जाता येत नाही. मनुष्याला काही बरंच काही विशेष असं ईश्वरानं दिलेलं आहे. आहार, निद्रा, मैथून आणि भय सर्वच प्राण्याला सारखं दिलं, पण मनुष्य प्राण्याला मात्र विवेक बुद्धी दिली, मनुष्य प्राण्याला पाय दिले, मनुष्य प्राण्याला अनेक वरदान दिले आणि मुख्य वरदान मनुष्य प्राण्याला हसण्याचं वरदान दिलं ह्या ईश्वरानं. कोणत्याच प्राण्याला हसता येत नाही बघा. एखादी म्हैस येऊन आपल्यासमोर हसू लागली तर आपण भिवून पळून जाऊ. म्हणून हसण्याचं वरदान दिलं. जीवनामध्ये हसत हसत जीवन जगा आणि मोक्ष प्राप्त करून घ्या, अशा प्रकारे उपदेश केलेला रेणुकाचार्याने उपदेश केलेला आहे. जन्म हा अखेरचा किंवा सिद्धांत शिखामधीमध्येही सांगितलेला आहे. हसत हसत जीवन जगा आणि जीवन जगत असताना प्रभूच्या चरणाची सेवा करून मोक्ष प्राप्त करून घ्या, नाहीतर पुन्हा पुन्हा तेच तुम्हाला भोगावं लागेल. अशा प्रकारे हे 84 लक्ष योनी सांगितलेले आहेत. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.